नाही. परिणाम काय होतोय? तुमचे होणारे पिरियड्स थांबतात आणि मग एक दोन महिने झाले की डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणतात की हिला आता बाळ होणार आहे. तुमच्या भाषेत प्रेग्नन्सी, आता तुम्हाला शब्द माहिती आहे ते होतात, बरोबर आहे की नाही? तर हे सगळे तोटे यातनं निर्माण होत असतात. मग जोखमीचे क्षण आपण स्वीकारायचे काय? नाही स्वीकारायचे. जोखीम नाही स्वीकारायची, तिथंच ती थांबवायची. गुड टच बॅड टच जो आहे तो गालापर्यंत नेण्याआधी तो तुमच्याकडे बघतोय आणि तुम्हाला बोलावतोय, इथंच थांबवायचं. आलं लक्षात? तुम्ही चांगल्या शिकून तुमच्या पायावर उभं राहून तुम्हाला निवडीचं स्वातंत्र्य असावं. तो तुम्हाला निवडतोय म्हणजे तुमची हुशारकी आहे का त्याच्यात? त्याला वापरायचा आहे, तो वापरतोय, हे लक्षात घ्या. तुम्हाला स्वातंत्र्य आहे की नाही निवडीचं? आत्ता तो माझ्याकडे बघायला लगेच प्रेमात पडायची काही गरज नाही. आणि ते खरं प्रेम नसतंय. वयाच्या एकविसाव्या वर्षापर्यंत आणि तुमच्या अठराव्या वर्षापर्यंत ते फक्त शारीरिक आकर्षण असतंय. जसं तुम्हाला एखादं रंगीत फूल आवडतंय, रंगीत फुलाफुलाचा ड्रेस आवडतोय, तेवढंच ते आकर्षण असतंय. त्यात खरं प्रेम नसतंय. प्रेम जे खरं असतंय ते तुमच्या आईबाबांचं असतंय. त्यासाठी आईबाबांनी त्याग केलेला असतो. तुम्हाला जन्मापासून सांभाळणं जे असतंय त्यासाठी त्यांनी कष्टानं खूप त्रास घेऊन तुम्हाला मोठं केलेलं असतं. मग ते मोठं करणं असं वाया घालवायचं काय? नाही वाया घालवायचं. तर त्यासाठी आपणही संयमानं राहायला शिकायला पाहिजे. आणि वेळीच कुणी जर बोलवत असेल, कुणी जर खाणाखुणा करत असेल तर ते ओळखायचं की या खाणाखुणा त्यागाच्या नाही. तुम्हाला जर उद्या त्रास झाला तर तो तुम्हाला मदत करणार नाही. तुम्हाला एक वेळचं जेवण मिळवून देण्याइतपत त्याची ताकद नाही. फक्त तुम्ही आयत्या मिळता तुमचा वापर करायचा, एवढा एकच उद्देश असतो, हे लक्षात घ्या. आणि म्हणून पहिल्यांदा जी खूण असते ती खूण म्हणजे बोलावणं, एकटीनं एकटीला बोलावणं, मैत्रिणीमार्फत सांगणं. म्हणून तुम्ही जर चांगल्या वागलात, चांगल्या मैत्रिणींच्या घोळक्यात राहिलात तर तुमचं चांगलंच होणार, वाईट असेल तर ते वाईटच होणार. म्हणून आपण ठरवायचं की मैत्रीण कशी असावी. आलं लक्षात? मित्र कसा असावा? मित्र अडचणीतनं बाहेर काढणारा असावा, मैत्रीण अडचणीतनं बाहेर काढणारी असावी, अडचणीत ढकलणारी असता कामा नये. त्यामुळे तुम्हाला आता स्वातंत्र्य आहे की मला मैत्रिणी कशा निवडायच्या आहेत, मला शेजारी कसे निवडायचे आहेत. झालं दुर्दैवाने एखादी घटना तर आपण त्यात बाहेर पडत असताना एकट्यानं धाडसानं निर्णय घ्यायचे मॅडमच्या मती, त्यातनं बाहेर पडायचं आहे. प्रत्येक खेपेला सगळाच गोतावळा काही येऊन बसणार नाही, सगळाच गोतावळा येऊन बसणार नाहीये, पण आपण एकट्या असून सुद्धा काही निर्णय आपण चांगले घेऊ शकतो. म्हणजे वयाच्या एकवीस वर्षापर्यंत जे तुम्ही प्रेम समजता ते प्रेम नाही, केवळ तुमच्या शरीरावर तो हक्क दाखवणं आहे, आकर्षण आहे. या आकर्षणाला आपण बळी पडायचं नाही.